चहाबरोबर काहीतरी खावंसं वाटलं तर बाहेरून काही विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी आज आपण अगदी झटपट अशी रेसिपी बनवणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही बाहेर जर कुठे प्रवासाला जाणार असाल तर बाहेरचे पदार्थ खाण्यापेक्षा घरीच जर अशा प्रकारच्या पुऱ्या बनवल्या तर 3 ते 4 दिवस या आरामात टिकतात आणि या निमित्ताने तुम्ही ह्या पुऱ्या प्रवासाला देखील नेऊ शकता. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक कच्चा बटाटा मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. तर यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटा घेतला तरी देखील चालेल. आता यामध्ये आपण एक छोटा कांदा कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आपण कट करून घेतलेली आहे. 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर तिखटाचं प्रमाण तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण पाणी घालून याची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता आपण याची कणिक मळून घेऊया. मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी रवा घालायचा आहे. आता यामध्ये आपण कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपण जे बटाट्याचं मिश्रण करून ठेवलेलं ते मिश्रण यामध्ये घालायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर यातील थोडीशी पेस्ट मी बाजूला ठेवलेली आहे, लागली तर ते आपण पुन्हा घालणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेऊया. सगळ्यात अगोदर 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यामुळे याची टेस्ट खूप छान येते आणि दिसताना देखील खूप छान या पुऱ्या दिसतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे, त्याचबरोबर 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर यामध्ये चिली फ्लेक्स नाहीत घातली तरी देखील चालतील. तर आता हे सर्व आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर पीठ मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता वरून थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे पीठ आपण 5 ते 10 मिनिट व्यवस्थित रेस्ट करायला ठेवूया. तर या ठिकाणी पीठ आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता यातील एक गोळा काढून घ्यायचा आहे. दोन्ही हाताच्या मदतीने त्याला व्यवस्थित चपटं करून घेऊया आणि आपण जशी चपाती लाटतो अगदी तशीच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. चहाबरोबर तुम्ही बाहेरून बिस्किट खारी आणत असाल तर अशा प्रकारच्या जर पुऱ्या बनवल्या तर 3 ते 4 दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता किंवा प्रवासाला जर जाणार असाल तर तरी देखील तुम्ही अशा प्रकारच्या पुऱ्या प्रवासामध्ये नेऊ शकता. तर या ठिकाणी आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. तर पोळी आपल्याला जास्त जाड किंवा पातळ लाटायची नाही, मीडियम स्वरूपामध्ये आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर मी इथे एक ग्लास घेतलेला आहे. आता या ग्लासच्या मदतीने मी अशा प्रकारच्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे. तर पुऱ्यांची साईज पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मोठ्या प्रमाणात ठेवू शकता. तर या ठिकाणी अशाच प्रकारे मी उरलेल्या संपूर्ण पिठाच्या पुऱ्या बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी दुसरीही चपाती मी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे आणि याच्या देखील मी पुऱ्या व्यवस्थित बनवून घेतलेल्या आहेत.
दुसरीकडे कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल देखील आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि यामध्ये आपल्याला या पुऱ्या घालायच्या आहेत. अगदी झटपट या पुऱ्या तळून तयार होतात. त्याचबरोबर अगदी हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर लहान मुलांच्या टिफिनमध्ये देखील तुम्ही अशा प्रकारच्या पुऱ्या देऊ शकता. अगदी मस्त आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर एकदाच बनवली तर 3 ते 4 दिवस आरामात खाऊ शकता. तर या ठिकाणी आपली पहिली बॅच व्यवस्थित फ्राय करून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण उरलेल्या सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर या ठिकाणी दुसऱ्याही बॅच आपली व्यवस्थित पुऱ्यांची तयार झालेली आहे. तर या ठिकाणी संपूर्ण पुऱ्या मी व्यवस्थित तयार करून घेतलेल्या आहेत आणि दिसताना तुम्ही पाहू शकता पुऱ्या किती मस्त तयार झालेल्या आहेत. तर या पुऱ्या तुम्ही अशाही खाऊ शकता किंवा भाजीबरोबर देखील खाऊ शकता. तर आज मी इथे शेव या भाजीबरोबर ही या पुऱ्या खाणार आहोत. तर या ठिकाणी मी इथे पुऱ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथे शेवची झणझणीत अशी भाजी बनवलेली आहे. तर याबरोबर ह्या पुऱ्या देखील खूप मस्त अशा लागतात. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून घरच्यांना खाऊ घाला, घरचे देखील नक्कीच तुमची तारीफ करतील. तर या ठिकाणी आपली मस्त अशी पुरी बनवून तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.